हगवणेंना हगवणीवर बसवायला हवे. गेली काही वर्षे महाराष्ट्रात तसेच राष्ट्रात दहावी बारावी विद्यापीठांच्या परीक्षांत मुलींची बाजी दिसून येते. कोणतेही क्षेत्र घ्या, मुली महिला आपला दबदबा कायम ठेवताना दिसतात. मग संसारचक्रात असंगाशी संग करून फसतात. वैष्णवी हगवणे आज पृथ्वीतलावर तरी नाही, पण तिचा निर्णय चुकला हे तिला गळ्यात फास पडल्यानंतर कळाले. तोपर्यंत पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले होते. स्वप्नाहूनही सुंदर मिळालेले मानवी जीवन कफल्लक लोकांशी संग करून कवडीमोल भावात वाया घालवणे योग्य नाही. आज नुसत्या पुणेकर मुलींनी जरी हगवणेंवर एक एक लाफा ओढला तर हगवणेवर बसतील, पण वैष्णवी पुन्हा येणार नाही. हगवणे जेवढे जबाबदार तेवढेच कसपटे बेजबाबदार आहेत. प्रेमविवाह एवढ्या थाटामाटात केला की मंत्री संत्री हजेरी लावायला आले. हे लागेबांधे नवीन नाहीत. अजित पवार धुतल्या तांदळासारखे आहेत काय? त्यांच्या पार्टीत भ्रष्टाचारी व गुंडांची खोगीर भरती नवीन नाही. त्याने महाराष्ट्राला चार चांद लावले आहेत. भ्रष्टाचार, गुन्हेगारी प्रकरणे सरकारच्या तरी हाताबाहेर गेली आहेत. कराड काय किंवा हगवणे काय, हे नग आहेत. हिमनगाची टोके भलतीच आहेत. त्यांना आवर घालणे आता तरी शक्य नाही. श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, पाकिस्तान, म्यानमारपेक्षाही आपली स्थिती भयंकर झाली आहे. महागाईने लोक त्रस्त व उपाशी, राजकारणी मात्र तुपाशी. हे बदलायला हवे. माय भगिनी बळी चढत असतील तर देशासाठी भयंकर म्हटले पाहिजे. त्यात हुंडाबळीने कहर केला. एक तर मुलींची संख्या कमी, त्यात अशी सरंजामी. तरुण तरुणींनी पुढे येऊन आम्ही कसपटे हगवणे नाही हा ट्रेंड चालवायला हवा. तर आणि तरच समाजामध्ये सकारात्मक संदेश जाईल. राजकारणी गावगुंडांचा फायदा निवडणुकीपुरता घेतात, नंतर त्यांचा कराड हगवणे करतात. पवारांनी पाळलेले हे नमुने आहेत. एकाने देशमुख संपवून लाडकी बहीण विधवा केली, तर दुसऱ्याने माहेरून पैसे आणण्यासाठी टॉर्चर करून लाडकी बहीणच संपवून टाकली. पाप करायला क्षण लागत नाही, पण त्याचे वजन भयंकर असते. मित्रो, हे झालेले वारुळ कळत नाही. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.